जसं आपण म्हणाल तसं बप्पा गणेश मंडळ साठी मराठवाड्यातून, महाराष्ट्रातून सगळीकडूनच लोक येऊन आज इथे दर्शन घ्यायला येतात. दर्शन घेताना मूर्तीपासून जर आपण सुरुवात केली तर आपण ही मूर्ती बघतोय की शिंदे यांच्या प्रयत्नाने ही मूर्ती बनवून घेतलेली आहे त्यांच्याकडून. तर आपण बघितल्यानंतर लक्षात येईल की साक्षात आपल्यासमोर देखावा म्हणण्यापेक्षा साक्षात समोर आपल्या भगवान प्रसन्न आहेत असं आपल्याला वाटतं मूर्तीकडे पाहिल्यानंतर. या स्थापनेपासून, बप्पा गणेश मंडळाच्या स्थापनेपासून ते आजपर्यंत असणारे जेवढे काही सदस्य आहेत या गणेश मंडळाचे, त्या सर्व सदस्यांचं वय वर्ष 18 पासून ते आज 60 वर्षापर्यंत त्यांचं वय जरी झालं असलं तर प्रत्येक वयाच्या वयोगटातील आज बप्पा गणेश मंडळामध्ये सदस्य आहेत. सर्वजण आपापल्या परीने इथं सेवा देतात. आणि बप्पा गणेश मंडळाच्या या 10 दिवसाच्या कामामध्ये आपण जर कधी आतापर्यंत पाहिलं असेल, यावर्षी नवजात शिशूंसाठी, मातेसाठी आतापर्यंत जवळपास 386 शिधा वाटप केलेले आहेत. त्याच्यानंतर यावर्षी उपक्रम राबवला गेला की पहिली पैंजण बाप्पाची, तर जवळपास गौरी नाही नाही गौरी गौरी आगमनापासून ते तो केलेला प्रकार जो आहे, 33 पैंजण वाटप जवळपास दिलेली आहेत नवजात शिशूंना. तर अशा पद्धतीचे अनेक प्रकल्प बप्पा गणेश मंडळमार्फत केले जातात. सामाजिक उपक्रमामध्ये पंचसूत्रीवर आधारित या बप्पा गणेश मंडळाचं सर्व समाज, संस्कृती, अध्यात्म आणि आरोग्य अशा आणि शिक्षण या पंचसूत्री आधारित सर्व कार्य चाललेलं असतं. जसं की आता आपण आरोग्याच्या संदर्भात विचार केला आणि आता विसर्जनच्या मिरवणुकीच्या बाबतीमध्ये की अध्यात्माला घेऊन आपण 3.5 शक्तिपीठाचा जो जागर आहे तो तिथे दिसणार आहे. साक्षात या कलेला आपण जेव्हा पाहतो तेव्हा हे लक्षात येतं की आपण हे विसर्जनच्या मिरवणुकीत नसून एखाद्या मंदिरामध्ये तो जागर चाललाय अशा प्रकारचा तो देखावा तुम्हाला दिसणार आहे. सर्व लातूरकरांसाठी, मराठवाड्यासाठी आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेसाठी हे बघावं असा हा सोहळा असणार आहे. तर मी सर्वांना आपल्यामार्फत विनंती करतो की उद्याचा जो सोहळा आहे तो सर्व लातूरकरांनी आणि पूर्ण सबंध महाराष्ट्रातल्या लोकांनी याची दखल घेण्यात यावी अशा पद्धतीचा असणार आहे. तसंच महाराष्ट्र राज्य शासनाने याची बप्पा गणेश मंडळाची दखल घेतलेली, यापूर्वीच दखल घेतलेली आहे.